नाशिकमधून काल एका दिवसात नाशिकमध्ये चार नवे रुग्ण सापडले आहेत कोरोनाबाधित. नाशिक शहर, सिन्नर, येवला आणि सटाणा या चार ठिकाणी चार एक एक रुग्ण सापडलेले आहेत. नाशिक शहराचा बजरंगवाडी परिसर हा सील करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोनाचे एकूण चार रुग्ण कालच्या एका दिवसात, त्यापैकी एक नाशिक शहरमध्ये, एक सिन्नरमध्ये, एक येवल्यात आणि एक सटाण्यात असे हे चार रुग्ण. नाशिक शहराचा जो बजरंगवाडी परिसर आहे तो मात्र सील करण्यात आलेला आहे. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी थेट जाऊया चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंदन, कालच्या दिवसात चार रुग्णांची वाढ, कालच्या किंवा परवाच्या तुलनेमध्ये कालचा दिवस कसा होता?
निश्चितपणे आपण बघितलं तर नाशिककरांची चिंता ही दिवसागणिक वाढती आहे, कारण आपल्याला माहिती आहे की एकीकडे मालेगावमध्ये रुग्णांची संख्या ही अगदी दुपटीनं वाढती आहे, तर दुसरीकडे आता नाशिक शहर असेल, नाशिक जिल्हा परिसर असेल, या ठिकाणी देखील रुग्णसंख्या ही सातत्यानं वाढती आहे. एका दिवसामध्ये चार अजून पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि त्याचा थेट अर्थ असा की नाशिक शहराची जी संख्या आहे कोरोनाबाधितांची ती आता अठरावर पोहोचलेली आहे. मालेगावचा आकडा झपाट्यानं वाढतोय आणि नाशिक जिल्ह्याचा जर आपण सारासार विचार केला तर तीनशे त्र्याऐंशी वर आता नाशिक जिल्हा म्हणजे जवळपास चारशेच्या उंबरठ्यावर आता नाशिक जिल्हा जाऊन पोहोचलाय. श्वेता, आपल्याला माहिती आहे की एकीकडे जिल्हा प्रशासन प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आहे या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी, मात्र कुठेतरी यश येताना दिसत नाहीये. काल सकाळपासून आपण बघितलं की नाशिकमध्ये दारूची दुकानं उघडण्यास सुरुवातीला परवानगी नव्हती, नंतर दुपारनंतर दारूचे दुकानं उघडले, मात्र दोन महिने नाशिककरांनी घरी बसून जे कमवलं होतं ते तळीरामांनी.
जी थोडंसं.